नमस्कार मित्रांनो, आज आपण घनभूमितीचा तिसरा प्रश्न सोडवणार आहोत. तर तिसऱ्या प्रश्नामध्ये बघा, पाया 5 सेमी असून उंची 5 सेमी आहे अशा चौरसाचा अनुविक्षेप प्लॅन व उदविक्षेप इव्हॅल्युएशन काढा. आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तर हा जो चौरस आहे की त्याचा पाया जो आहे तो 5 सेंटीमीटर आहे आणि त्याची जी उंची आहे ती उंचीसुद्धा 5 सेंटीमीटर आहे. हा चौरस आहे. मग या चौरसाचा अनुविक्षेप आणि उदविक्षेप आपणाला काढायचा आहे. तर तो कसा दिसेल ते आपण बघूया. प्रथमतः पट्टीच्या साहाय्याने तुम्हाला 5 सेंटीमीटरचा पाया काढायचा आहे. घ्या पट्टी, डाव्या बाजूला खालच्या कागदावर खालच्या बाजूला 5 सेंटीमीटर काढा, रेषा काढली, त्याला AB नाव द्या. AB नाव दिलं. मग या AB रेषेवरती ए बिंदूवर आणि बी बिंदूवर तुम्हाला लंब काढायचे आहेत, कारण आपल्याला चौरस काढायचा आहे व लंब काढायचा आहे, म्हणून डाव्या आणि उजव्या बाजूला डॉट डॉटने वाढवून घ्या. असं वाढवल्यानंतर ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, इकडे डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला असं कंस करा. त्याच अंतराने बी बिंदूवर सुद्धा कंस करून घ्या, डाव्या आणि उजव्या बाजूला केला कंस. मग या कंसावर कंपासचं टोक ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त इथपर्यंत अंतर घ्या, असं वरच्या बाजूला कंस करा, हे कंपास उचला, हे इकडूनच्या उजव्या बाजूच्या कंसावर ठेवा, तो कंस छेदून घ्या. तशीच कृती बी बिंदूवर करा, अंतर तेच ठेवा. बघा, पट्टीच्या सहाय्याने छेदनबिंदू जोडून घ्या. बी बिंदूतून जोडून घ्या.
आता आपणाला चौरसाची उंची किती सेंटीमीटर दिली? 5. मग काय करा, ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवून बी एवढं अंतर घ्या. ए बी ही रेषा किती सेंटीमीटरची आहे? 5. म्हणून 5 सेंटीमीटरवरती कंस करा. बी बिंदूतून 5 सेंटीमीटर अंतरावरती कंस करा. मित्रांनो, ह्या ज्या रेषा आहेत त्या तुम्ही वाढवून घेऊ शकता. वाढवल्या, ओके. आता तुम्ही इथे ए बी असं नाव दिलंय, या ठिकाणी सी डी नाव द्या. सी डी पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्या तंतोतंत. जोडलं. पट्टीच्या सहाय्याने जोडल्यानंतर मित्रांनो, घनभूमितीमध्ये नेहमी आपण घनभूमितीची रचना करतो त्यावेळेस हा चौरस काढून झाला आहे. त्या चौरसापासून कंपासमध्ये एक विशिष्ट अंतर घ्या आणि या शिडी रेषेपासून वरच्या बाजूला कंस करा. असे ह्याच अंतराने डी बिंदूवर करा, जोडून घ्या. पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित जोडा. जोडले. ते जोडल्यानंतर या ठिकाणी इथे ई या बिंदूला आणि या ठिकाणी एफ नाव द्या. दिलं. मग ही एफ रेषा पट्टीच्या सहाय्याने उजव्या बाजूला वाढवून घ्या. व्यवस्थित वाढवा. याला या रेषेला एल नाव द्या. दिलं एल नाव, ओके. आता काय करा, कंपास घ्या, या एफ बिंदूवर ठेवा आणि डी एवढं अंतर घेऊन बघा दिसतंय डी एवढं, एफ बिंदूवर कंपास आणि डी एवढं अंतर घ्यायचं, तंतोतंत कंस करायचा. त्यानंतर बी एवढं अंतर घ्यायचं एफ बिंदूतूनच आणि वरच्या बाजूला असा कंस करायचा. कंस <coughs> केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बिंदू मिळतो, त्याला पी आणि क्यू असं नाव द्या. दिलं पी क्यू नाव. पी आणि क्यू बिंदूवरती लंब काढायचा आहे तुम्हाला. लंब काढण्यासाठी विशिष्ट अंतर घ्यायचा, इकडे इकडे कंस, इकडे कंस. त्याचप्रमाणे क्यू बिंदूवर सुद्धा कंस करून घ्या त्याच अंतराने.
आणि काय करायचं आहे, कंस करायचा आहे. बघा, केला कंस. कंस केल्यानंतर या कंसावर कंपाचं टोक ठेवायचं, निम्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, वरच्या बाजूला कंस करायचा, कंपास उचलायची, ह्या कंसावर छेदून घ्यायचं व्यवस्थित. बघा, छेदल्यानंतर तीच कृती इकडे क्यू बिंदूवर करायची आणि मग पट्टीच्या साहाय्याने पी बिंदूतून हा छेदनबिंदू वरच्या बाजूला तंतोतंत जोडून घ्यायचा. हा क्यू बिंदूसुद्धा या छेदनबिंदूला वरच्या बाजूला जोडून घ्यायचा. त्याचप्रमाणे ई आणि एफ ह्या रेषासुद्धा वरच्या बाजूला सरळ पट्टीने वाढवून घ्यायच्या. वाढवल्या. मग आता आपल्याला चौरसाची उंची दिली, किती सेंटीमीटर? 5. पट्टीच्या साहाय्याने तुम्ही 5 सेंटीमीटर अंतर घ्या, तंतोतंत घ्या, 5 सेंटीमीटर घेतलं. किंवा AB ही रेषा आपण 5 सेंटीमीटरची काढली, तेवढं अंतर घ्या, घेतलं. मग इथे ई बिंदूतून वरच्या बाजूला कंस करा, एफ बिंदूतून वरच्या बाजूला कंस करा, त्यानंतर पी बिंदूतून वरच्या बाजूला कंस करा, क्यू बिंदूतून वरच्या बाजूला कंस करा. केला. आता तुम्हाला या ठिकाणी छेदनबिंदू मिळतात. इथे एच मिळाला, या ठिकाणी इथे जे मिळाला, इथे तुम्हाला एस मिळाला आणि इथे तुम्हाला आर मिळाला. पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित जोडून घ्या. जोडले. असं जोडल्यानंतर तुम्हाला उदविक्षेप मिळाला समोरून, उदविक्षेप समोरून, उदविक्षेप बाजूने, अनुविक्षेप वरून. अशा प्रकारे घनभूमितीची रचना करता येते. चौरस त्याची उंची आणि पाया दिला असता चौरसाची अनुविक्षेप आणि उदविक्षेप काढता येतो.